वंचित बहुजन आघाडी आयोजित आर एस एसच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला क्रांती चौक या ठिकाणून आर एस एसच्या कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे. सकाळी अकरा वाजेला हा मोर्चा क्रांती चौक येथून निघल. मी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला मानणाऱ्या सर्व संघटना, सर्व कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, मी या सर्वांना आवाहन करतो की हा मोर्चा अतिशय शांतप्रिय या ठिकाणाहून निघणार आहे आणि आपण सर्वजण शांततेने या मार्चमध्ये सहभागी व्हाल. आपल्या सर्वांकडून मी ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि उद्या होणाऱ्या या स मोर्चामध्ये, या आर एस एसच्या जन आक्रोश मोर्चामध्ये आपण सर्वजण मोठ्या ताकदीनं उद्या क्रांती चौक या ठिकाणी याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.